गजानन तुझ्या जवळी. गजानन तुझ्या जवळी काय पाहशी जाऊनी देऊळी. गजानन तुझ्या जवळी काय पाहशी जाऊन देऊळी. देही तुझ्या गजानन वसे, तो बाहेर कुणा ना दिसे. देह मंदिरी आत्मा दिसे, त्या रूपी गजानन वसे. बाहेर शोधण्या लागले पिसे, देव सुनयाना देह कुंडीत दिसे. गजानन तुझ्या जवळी काय पाहशी जाऊन देऊळी. शास्त्र ऐकुनी भटकशी, आत्मप्रचिती कानी घेशी. नित्य जाशी तू शेगावाशी, देव देहात तो उपाशी. ओळखी रे गजाननाशी, जवळून जाई देह कुंडीत. गजानन तुझ्या जवळी काय पाहशे जाऊन देऊळी. म्हणे मला गुरु पावला, रिद्धी सिद्धीचा प्रयोग केला. धनवान केले शिष्याला, परिदेव नाही दाविला. गजानन तुझ्या जवळी काय पाहशी जाऊनी देऊळी. मोठे याला दिला बंगला, परी यमना तुला रे सोडी. प्रपंचाचे सुख दाविले, जे मातीत विसरले. आत्मज्ञान नाही दाविले, पैशासाठी चेला बनविले. आत्मज्ञान नसे कवडी, अशा गुरुची पेटवा होडी. गजानन तुझ्या जवळी काय पाहशी जाऊनी देऊळी. देवासी तू गुरु केला, बांधुनी गाठोडे घेऊन गेला. खरा मार्ग तो नाही दाविला, तिला मंत्रणा अंकुरला. म्हणे दक्षिणा कमी दिली, अशा गुरुला लावी काडी. गजानन तुझ्या जवळी काय पाहशी जाऊनी देऊळी. देव शेगावी गजानन खरा, नाही त्याला पाहिले अवतारा. भटकण्याच संसार सारा, गेला राखीचा तू ढिगारा. प्राण पिंजऱ्यातून घेईल उडी, दास फुले घे दा साधुनी घडी. गजानन तुझ्या जवळी काय पाहशी जाऊनी देऊळी. देही तुझ्या गजानन वसे, तो बाहेर कुणा न दिसे.